आधी jyoti malhotra आणि आता थेट CRPFचा जवान. जसं ज्योती मल्होत्राने पाकिस्तानसाठी हेरगिरी केली असं तिच्यावरती आरोप होतोय. सध्या ती अटकेत असून तिचा आयएसआयशी संबंध असल्याची कबुली तिने दिली आहे. यातच आता फक्त काही हजार रुपयांसाठी CRPFचा जवान पाकिस्तानच्या मांडीवरती जाऊन बसल्याची दुसरी घटना घडतीये. साधारण आठवडाभरापूर्वी म्हणजेच 26 मेला एनआयए अर्थात राष्ट्रीय तपास यंत्रणेने दिल्लीतून एका CRPFच्या अधिकाऱ्याला अटक केली आहे. हा जवान CRPFच्या 116व्या बटालियनमध्ये असिस्टंट सब इन्स्पेक्टरच्या पदावरती तैनात होता. मात्र कर्तव्यावरती असताना त्यानं देशासोबत गद्दारी केल्याचा त्याच्यावरती आरोप होतोय, ज्यामुळे त्याला अटक केली आहे. महत्वाचं म्हणजे पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या 5 दिवस आधीच या गद्दार जवानाची ट्रान्सफर झालेली होती. शिवाय मागच्या 2 वर्षांपासून तो पाकिस्तानच्या गुप्तचर अधिकाऱ्यांना इकडची खडानकडा माहिती पुरवत होता आणि या कामासाठी त्याला एक फिक्स अमाऊंट सुद्धा दिली जात होती. आता ती अमाऊंट नेमकी किती होती, एनआयए कडून सुरू असलेल्या चौकशीमध्ये त्या गद्दार अधिकाऱ्यानं नेमकं काय काय म्हटलंय, हा एकच जवान गद्दार निघालाय की त्याच्या मागे अख्खी टीम काम करतेय, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खरंच ज्योतीपेक्षाही हा जवान खतरनाक आहे का, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मूळची हरियाणाची युट्यूबर jyoti malhotra हिच्यावरती पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याचा आरोप होत आहे. सध्या ती तुरुंगात असून तिची भारतातील वेगवेगळ्या तपास संस्थांनी चौकशी केलेली आहे. असं म्हणतात की पाकिस्तानमध्ये तिला VIP treatment मिळायची, कारण ज्यावेळी ती पाकिस्तानमध्ये फिरण्यासाठी गेलेली होती तेव्हा तिच्या अवतीभोवती 6-6 बंदूकधारी उभे होते. या लोकांच्या हातात AK-47 होत्या, ज्यामुळे सुद्धा ज्योती मल्होत्राची पाकिस्तानमध्ये एवढी पोहोच कशी काय असा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. यात आता तपास संस्थांनी ज्योतीचे मोबाईल, लॅपटॉप तसेच इतर इलेक्ट्रॉनिक सामान सुद्धा जप्त केलेलं होतं, ज्यातून 12 TB data मिळवण्यात आलेला आहे. यामध्ये चॅटिंग्सचे records, call logs, video footages, आर्थिक व्यवहार तसेच इतरही बरीच माहिती आहे, ज्याचा वापर करून ज्योती खरंच हेरगिरीच्या प्रकरणात सामील आहे का, ती पाकिस्तानच्या कोणाकोणाशी संपर्कात होती याची माहिती मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. आतापर्यंत jyoti malhotra प्रकरणामध्ये एकूण 12 जणांना अटक करण्यात आलेली आहे, तर यामध्ये आता आणखी एकाचा समावेश होतोय. मोतीराम जाट असं या अधिकाऱ्यांचं नाव आहे. तो 2023 पासूनच पाकिस्तानला राष्ट्रीय सुरक्षेची संबंधित गोपनीय माहिती पाठवत होता. एनआयएच्या तपासातून या गोष्टी आता समोर आलेल्या आहेत आणि या कामासाठी या जवानापर्यंत वेगवेगळ्या पद्धतीने पैसे पोहोचवले जात होते. यात जर त्याने फार महत्त्वाची माहिती दिली तर त्याला 12,000 रुपये सुद्धा दिले जायचे. मोतीराम जाट हा पाकिस्तानच्या गुप्तचर अधिकाऱ्यांना प्रत्येक नवीन अपडेट जायचा. त्यात मग गृहमंत्री अमित शहा यांचा दौरा असो किंवा सिनियर अधिकाऱ्याचा, तो प्रत्येक वेळी पाकिस्तानी अधिकाऱ्यांना अपडेट करायचा.
ज्यांना तो माहिती द्यायचा त्यांनी स्वतःला ते पाकिस्तानमधील मोठ्या न्यूज चॅनलचे पत्रकार असल्याचं सांगितलेलं होतं. त्या माहितीच्या बदल्यात दर महिन्याच्या 4 तारखेला पाकिस्तानी एजंट्स त्याला 3500 रुपये द्यायचे. हा पैसा मोतीरामच्या आणि त्याच्या पत्नीच्या बँक खात्यात यायचा. त्याशिवाय खास माहिती दिली तर 1200 रुपये एक्स्ट्रा सुद्धा दिले जायचे. पाकिस्तानी अधिकाऱ्यांनी मोतीरामकडून मिळणाऱ्या माहितीसाठी एक रेट कार्ड ठरवलेलं होतं. जशी माहिती तसे पैसे हे रेट कार्ड ठरवलेलं होतं. गेल्या 2 वर्षात मोतीराम जाटने अनेक प्रकरणाची माहिती पाकिस्तानमधील अधिकाऱ्यांना पुरवल्याचंही आता उघड झालंय. मोतीराम हा CRPFच्या 116व्या बटालियनमध्ये असिस्टंट सब इन्स्पेक्टरच्या पदावरती तैनात होता. गेल्या आठवड्यात त्याला अटक केल्यानंतर CRPFनं या अधिकाऱ्याला बडतर्फ केलेलं आहे. मोतीराम जाटनं पहलगाम हल्ल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा जम्मू काश्मीर दौरा, 50 पर्यटन स्थळं बंद करण्याचे निर्णय, CRPFच्या तळांवरील मनुष्यबळ आणि त्यांच्या हालचाली, दहशतवाद्यांचे संभाव्य ठाव ठिकाणे या संदर्भातली माहिती पाकिस्तानच्या लष्करी अधिकाऱ्यांना पुरवल्याचं सांगितलं जातं. दरम्यान CRPF मधील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या अधिकाऱ्याकडून माहिती मिळवण्यासाठी एका तरुणीनं आपण चंदीगडमधील पत्रकार असून एका नामांकित वृत्तवाहिनीमध्ये कामाला असल्याचं सांगितलेलं होतं. सुरुवातीच्या काही मेसेजेस आणि फोन कॉल्स नंतर या अधिकाऱ्याने तिला माहिती पुरवायला सुरुवात केली. या दरम्यान दोघांमध्ये काही व्हिडिओ कॉल्स सुद्धा झालेले होते. 2 ते 3 महिन्यांनंतर एक पाकिस्तानी गुप्तहेर अधिकारी त्याच वाहिनीवरील महिला पत्रकाराचा सहकारी म्हणून या अधिकाऱ्याशी बोलू लागला आणि मग पुढे हे बोलणं चालणं असंच सुरू राहिलं. जेव्हा हे सगळं प्रकरण उघड झालं तेव्हा मात्र मोतीराम जाटच्या मोबाईलची तपासणी केली. त्यामध्ये त्या तरुणीशी त्याने केलेल्या संवादाचे सर्व मेसेजेस त्याच्या मोबाईलमध्ये असून त्यांची आता चाचपणी केली जाते. सुरक्षा व्यवस्था, जवानांच्या तैनातीची ठिकाणं, CRPF दलाच्या हालचाली, मल्टी एजन्सी सेंटर्स अर्थात MSCशी निगडीत अहवाल अशी अनेक प्रकरणाची संवेदनशील माहिती जाटनं त्या महिलेला पुरवली असं CRPF मधील सूत्रांनी सांगितलेलं आहे. सध्या या अधिकाऱ्याला पाकिस्तानच्या गुप्तचर अधिकाऱ्यांना भारताशी संबंधित संवेदनशील माहिती पुरवल्याच्या आरोपाखाली नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीच्या टीमने 26 मे रोजी दिल्लीतून अटक केली आहे. त्यानंतर त्याला कोर्टात हजर करण्यात आलं. 6 जून पर्यंत आता रिमांड देण्यात आलेली आहे. या दरम्यानच्या चौकशीमध्ये त्याने हे सगळे खुलासे केलेले आहेत. विशेष म्हणजे पहलगाम हल्ल्याच्या 5 दिवस आधी जाटची बदली करण्यात आलेली होती. त्यामुळे या हल्ल्याशी त्याचा काही संबंध आहे का त्या दृष्टीने सुद्धा आता तपास सुरू आहे. मंडळी, मोतीराम आधीपासूनच ISISच्या टार्गेटवरती होता आणि म्हणूनच त्याला पैशांचं आमिष दाखवून जाळ्यात ओढण्यात आलं. त्याच्याकडून बरीच गुप्त माहिती मिळवण्यात आली. सध्या NIA त्यांच्या मोबाईलचा तपास करत आहे. त्याच्या जवळच्या माणसांची सुद्धा चौकशी सुरू आहे. मात्र पाकिस्तानसाठी या हेरगिरी प्रकरणात मोतीराम सारखे अजून बरेच लोक सहभागी असू शकतात.
मोतीराम हा पाकिस्तानच्या मोठ्या हेरगिरी रॅकेटचा भाग असण्याची शक्यता आहे. त्यात मागच्या काही दिवसांमध्ये युट्यूबर ज्योती मल्होत्राला आणि तिच्याबरोबर आणखी 12 जणांना पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपामध्ये अटक करण्यात आली आहे. त्यामुळे याचं मूळ नेमकं किती खोलवर आहे हे पाहणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. बाकी देशाशी गद्दारी केल्याचा आरोप होत असलेल्या या लोकांबद्दल तुमचं नेमकं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.